मित्रांनो, मी Active Education YouTube चॅनलमध्ये आपले शब्द सुमनाने स्वागत करत आहे. आपणासाठी एक महत्त्वपूर्ण ब्रेकिंग न्यूजचे स्पष्टीकरण करत आहे. तर चला, आपला जास्त वेळ न घेता मी स्पष्टीकरणाकडे वळतो आहे. तर Eight Pay Commission latest update या संदर्भामध्ये माहिती पाहणार असून बातमी आहे, केंद्र सरकारी कर्मचाऱ्यांना नवा वेतनवाढ आणि पेन्शन वाढीसाठी दोन हजार सत्तावीस पर्यंत वाट बघावी लागणार. संपूर्ण स्पष्टीकरण पाहूया. केंद्र सरकारच्या आठव्या वेतन आयोगाची अंमलबजावणी जानेवारी दोन हजार सव्वीस पासून होण्याची अपेक्षा होती, मात्र कर्मचाऱ्यांना आणि निवृत्तीधारकांना यासाठी अधिक प्रतीक्षा करावी लागू शकते. फायनान्शियल एक्सप्रेसच्या अहवालानुसार हा निर्णय दोन हजार सत्तावीस पर्यंत लांबणीवर पडण्याची शक्यता आहे, कारण आयोगाच्या शिफारशी लागू करण्यास अधिक वेळ लागू शकतो. नवीन वेतनमान कधी लागू होईल हे पाहण्याच्या अगोदर आपण जर Active Education YouTube चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला पाहूया पुढील स्पष्टीकरण. नवीन वेतनमान कधी लागू होईल? आठव्या वेतन आयोगाचे अधिकृत कामकाज जानेवारी दोन हजार सव्वीस पासून सुरू होणार असले तरी प्रत्यक्ष वेतनवाढ दोन हजार सत्तावीस पासून लागू होण्याची शक्यता आहे. मात्र अंमलबजावणीसाठी अंमलबजावणी झाल्यावर कर्मचाऱ्यांना मागील बारा महिन्याचे एरियर मिळणार आहे. सरकारी सूत्रानुसार आयोगाला अंतिम शिफारसी तयार करण्यासाठी पंधरा ते अठरा महिने लागू शकतात. त्याआधी एक अंतरिम अहवाल सादर केला जाऊ शकतो, पण अंतिम निर्णय हा दोन हजार सव्वीसच्या शेवटी अपेक्षित आहे. आठव्या वेतन आयोग कधी स्थापन केला जाईल? मीडिया अहवालानुसार एप्रिल दोन हजार पंचवीस पर्यंत आठव्या वेतन आयोगाच्या स्थापनेसाठी सरकार अंतिम टप्प्यात पोहोचेल. केंद्रीय मंत्रिमंडळ लवकरच terms of reference T O R मंजूर करू शकते आणि त्यानंतर अधिकृत अधिसूचना जारी केली जाईल. आयोगाच्या स्थापनेनंतर याचे काम वेगवान किंवा कामकाज वेगाने सुरू होईल. आठव्या वेतन आयोगात कोणते बदल अपेक्षित आहे हेही जाणून घेणे महत्वाचे आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी वेतन आणि भत्त्यामध्ये सुधारणा करण्यासाठी National Council of Joint Consultative Machinery म्हणजेच जे एम सी ने काही महत्वाच्या शिफारसी सरकारला पाठवल्या आहेत. यामध्ये काही महत्वाचे विलिनीकरण, प्रमोशन यासाठीचे स्पष्ट नियम आणि वेतन संरचनेच्या सुधारणा यांचा समावेश आहे. सरकारने वित्त मंत्रालय, संरक्षण मंत्रालय, गृह मंत्रालय आणि कार्मिक मंत्रालय व प्रशिक्षण विभाग डीओपीटी कडून संदर्भात सूचना मागवल्या आहेत. त्यामुळे येत्या काळात वेतन संरचनेत काही मोठे बदल होण्याची शक्यता आहे. आणि सरकार पुढील योजना काय असेल? तर सरकारने जेएमसी स्टॉप साईड करून आठव्या वेतन आयोगाचा संदर्भ नियमासाठी टीओआर ची सूचना मागवल्या आहेत. मात्र सरकारी या शिफारसी किती प्रमाणात स्वीकारेल, हे कर्मचाऱ्यांच्या मागण्यावर किती लक्ष देईल, हे पाहणे महत्त्वाचे ठरेल. करिता Active Education YouTube चॅनलने अत्यंत महत्त्वपूर्ण बातमीचे स्पष्टीकरण केले आहे. तर आपणास आवडल्यास लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. Thank you very much.